मावशी नमस्कार, काय नाव तुमचं?
वृंदावनी अच्युत काळे.
बर, काय कोम्बिंग ऑपरेशन मध्ये काय झालं या परभणीमध्ये?
माझ्या मुलाचं, माझा मुलगा आजारी आहे, तो काय आठवर जाईना काय होईना म्हणला, अं, दुखायला म्हणून थोडस बाहेर गेला. बाहेर गेला तर त्यांना त्याला मारीतच नेलं.
कोणी मारलं?
पोलिसांनी.
पोलिसांनी का?
हो.
पोलिसांनी काट्याच्या मारतच नेले, सगळ्या रस्त्याने असे मारले.
बर.
परत आमच्या मागं पण लागले होते लेकराच्या पण.
हे दहा लहान लेकरं आहेत बघा दोन.
ते बसले होते घरातून ओढत नेले आणि मारले पायावर याच्यावर लाकडं.
बरं, तर आता तुमचा मुलगा कुठे आहे?
आमचा मुलगा जेलमध्येच आहे, तिथं आहे माझा नवरा.
म्हणजे तुमचे हसबंड आहेत ते आणि तुमचा मुलगा आहे. बर, आता तुमच्या मुलाला दुखापत काय झालेली?
ऑपरेशन झालेलं आहे सर.
ऑपरेशन झालेलं आहे.
हो.
तो मोर्चामध्ये गेला होता का?
दो मोर्चामध्ये गेला नाही, ते पडूनच होता. पण जरासं बरं वाटायला थोडस तो बाहेर आला होता, इथं उभा राहिला होता.
बर.
बाहेर आल्यावर त्यांनी मारीतच नेलं वडीत.
बर.
हा.
म्हणजे पोलीसवाल्यांनी बळजबरी येऊन तुमच्या मुलांना मारहाण करून बळजबरी घेऊन गेलेत.
गेले तर बळजबरी घेऊन गेले तर. फक्त आता गुन्हा करू नये आमच्या सगळ्या माणसावर, निर्दोष सोडावा, हीच आमची विनंती.
ठीक आहे, बघू आपण आणखी दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया. काय मावशी, काय नाव तुमचं?
राजकन्या शिंदे.
बर.
हा, सर, अ, पोलीसवाले बळजबरी घरात घुसले आमच्या. हा, मुलीवर मुलावर अत्याचार झाला. मग अ, त्यांच्या त्यांच्या त्या माणसावर एक वरच केस झाली, एक वर. पण आमचे पूर्ण मुलं मुली किती आहेत त्यांच्यावर इतके केसेस झाल्यात. त्या एका माणसामुळे इतकं त्याने हे केलंय. हा, त्यांना संविधानाचा अवमान केला नसता तर हे सगळं सर्व घडलं नसतं ना. हा, मग त्यांना त्याच्या पाठीमागे कोण आहे, कोणाचं षडयंत्र आहे ते शोधून काढलं पाहिजे. हा, आमची एवढी तक्रार आहे. या आमचे मुलं बाहेर बसतेत. हा, मुलं मुली, मग त्यांना किती दहशत झाली ह्या लोकांची. हा, त्यांनी बाहेर यावं का नाही यावं? हा, असं केलं ह्यांनी ह्या लोकांना. हा, लेकरं आमचे म, श- शिक्षण घेतेत. शि- ते अभ्यास करीत होता मुलगा. अभ्यास करणाऱ्याला त्या लोकांनी घरात घुसून मारले. आटो हं?
किती लेकरं बाळं किती तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत. एक हा हा, मुलं आहेत.
बरं, मोठे मुलं आहेत ना? काय शिक्षण काय करतात?
शिक्षण I T I झालेले आहेत. हं.
काय बरं, स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा पोलीस भरती म्हणा, काही याची तयारी करतायत का?
अ, संस्थेवर आहेत लागलेले. हं. मग त्यांनी बाहेर यावं का नाही यावं? किती भीती झाली त्यांना. हा,
तर तुमच्या मुलावरती गुन्हे दाखल झालेत का?
मुलीवर मुलीवर अक्षरशः त्या लोकांनी मारहाण केली. हा, त्यांचे पूर्ण हा स- हा गुन्हे
बर.
हे कोणताही मुलगा असो, ते दुसरं म्हणजे आमच्या समाजाचा मुलगा म्हणजे हे सर्वांचाच मुलगा आहे. तर त्याच्यासाठी हे कसं आहे, आज काय प्रकरण झाले, कोण मुलगा वारला, हे कोण घेणार आहे? इथले मोठे मोठे लोक, राजकारणी लोक काय झोपी गेलेत? यांच्या आदेशावरून झालं असं नाही. यांनी एवढे पब्लिक इतकी म्हणजे अं, ह्यांना क्रोध आणून सोडला. मग इथं शांतता करायला हे लोक नव्हते का?
हा.
मत मागायला येतात <clears throat> तेव्हा दलित नाही का समाज त्यांना मत करीत?
हम्म.
<clears throat> एवढ्या आमच्या मुलावर अत्याचार केला. आज मा इथं आईजवळ एक मुलगा नव्हता.
मुलगा हा, मग
पूर्ण ह्या भीमनगर मध्ये सगळे आयाबायाच होत्या, त्या पण भीतीनं थरथर कापत होत्या.
हा.
त्यावेळेला हे इथले राजकारणी लोक काय करत होते? त्यांनी कोणी आले काय तर सांत्वन करायला दलित समाजाचं?
चला.
जाऊ द्या मावशी, रडू नका. संविधान हे सगळ्यांसाठीच आहे आणि संविधान आपल्याला नक्कीच न्याय देईल.
आहे पण त्यांचे संविधान आहे, त्याच्यात ते सगळ्या समजा गरजा भागून घेतात. संविधान दब दिवाळीला कसे बोनस घ्यायला जातील तेव्हा नाही का त्यांचा बाप नाही का बाबासाहेब आंबेडकर?
हा.
हा, आणि असं कृत्य करताना त्यांना लाज नाही का वाटत?
हा.
म्हणजे तुमच्या सगळ्या मुलांवरती, तुमच्या भीमनगरमध्ये सगळ्यांवरती खोटे गुन्हे दाखल झाले.
सगळ्या आया बायांवर, मुलींवर ज- त्यांनी तेरा चौदा वर्षाचे बालक सध्या सोडले नाहीत.
मुलीवर. हा.
काय म्हणतात ते?
तेच ना, त्यांचे गुन्हे त्यांचे पाठीमागे घ्यायला पाहिजे.
हे आम-
मुलावर जे झालेले आहेत ना, आणि त्यांना म, ताबडतोब सोडायला पाहिजे. हे हीच सरकारला विनंती आहे. हा.
हे मुलामध्ये जे आहेत त्यांच्यावर एक पण गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे, कारण हे लेकर शिक्षणवाले आहेत, त्यांना पुढे अडचण आली नाही पाहिजे.
मोद
आज तरुण मुली आहेत, त्यांच्यासोबत कोण लग्न करणार? हे असे हे म्हणजे इतकं प्रकरण झालंय, ह्या मुलीवर असं केसेस दाखल झाल्यावर यांच्यासोबत लग्न कोण करणार आहे?
हा.
याची कोण हमी घेणार आहे? मग घा- त्या घाबरून मुली समोर येईना.
हा.
तुम्ही काय शासनाला कुठली विनंती करता तुम्ही?
शासनाला एवढी विनंती, हे सर्व काय आमच्या लेकरांवरचे गुन्हे हे माग घ्यावा, त्यांना चांगली सुटका घ्यावा. इतकी मारहाण कशाबद्दल केली?
कर-
ही कोणती कलम लागू केली?
केली घरात
ही काय संविधानामध्ये असे घुसून मारण्याची स- कलम आहे का? हे सगळं काय थांबलं पाहिजे. आणि त्याच ज- पोलिसांनी जी मारहाण केली त्या पोलिसांना आमच्या समाजापुढे आणलं पाहिजे.
आणलं पाहिजे. हा. हा, त्यांना निलंबित करण्यात यावं बस.
त्या
हा, त्या पोलीस लोकांना.
त्या भोर भोरपाड का भोरपाड आहे ते ते जिथं तिथं दलितांवर अत्याचार होते ते तिथं असतंय.
हा.
त्याचं काय कारण आहे? ते एकटाच एस पी का कलेक्टर कोण आहे? ते एकटाच आहे का इथं? ते जिथं दंगल घडती स- दलित समाजामध्ये ते तिथं असतेच का? त्याची एकट्याची ड्युटी असती का?
ठीक आहे, बघू आपण आणखी दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया. काय नाव आपलं?
अ, विजय प्रभाकर नंद.
बर.
अ, आणि माझ्या मुलगा बी ए सेकंड इयरला सध्या परीक्षा चालू आहे. ह्या त्याचा हॉल तिकीट ह्या त्याचा हॉल तिकीट आहे.
बर.
आणि घरात अभ्यास करताना माझ्या समोर घरातून घुसून S R P madam, police ते जे आहेत त्यांनी मारत मारत माझ्या मुलाला अ, घेऊन गेले आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. सोळा सोळा काय गुन्हे टाकलेत म्हणा, काही नसताना.
त्यांच्यापाशी काही प्रूफ असेल ना की तुमचा मुलगा व्हिडिओमध्ये दिसला असेल किंवा दंगलमध्ये तिकडे जे काही प्रकरण घडलं त्यांचा तुमचा मुलगा तिथं उपस्थित होता का?
आता आता आम्ही तर कामाला गेलो होतो, मग घरचे बी आणि मी बी बाहेर कामाला गेलो होतो.
बरोबर आहे.
आता आता गेलाय किंवा नाही गेलाय ते आता आम्हाला तर ते बाहेर आल्यावरच कळत.
बर
आता ते सध्या जेलमध्ये आहेत.
बर आता कितवा दिवस आहे तुमच्या मुलाला जेलमध्ये?
आता बघा ना, पाचवा दिवस आहे आता. हा, ते घराच्या बाहेरच.
मग तुम्ही काही भेटले भेटले की नाही तुमच्या मुलाला वगैरे भेटले की नाही?
अं, काल फक्त नानलपेठ पोलीस स्टेशनला अं, ते एमसीआर झाल्यावर अं, थोडं पाहू दिलं, ते भेटू दिलं नाही, असं बोलू दिलं नाही.
बर.
हो.
काय शासनाला काय विनंती करता तुम्ही?
शासनाला एकच विनंती आहे की आमच्या लेकरावर जे गुन्हे झालेत, आता याच्यात शिक्षणवाले बी आहेत, अं, मजूरदार बी आहेत, तर ह्या अं, सगळ्यांचे गुन्हे मागं घ्यावं, कारण अं, याच्यात गोरगरीब जास्त आहेत आणि अं, जे दंग करत असतील ते बाहेरचे बी असू शकतात का, हे बाहेरचे बी असू शकतात आणि हे सगळ्याचे गुन्हे आमचे मागं घ्यायला पाहिजेत, कारण याच्यात विद्यार्थ्याचं खूप नुकसान आहे. आता हे बघा, माझ्या मुलाचे मेडल आहे, सर्टिफिकेट आहे, सध्या हॉल तिकीट सध्या परीक्षा चालू आहे, B S second year, paper paper बुडाले जात आहे.
दोन त्याचे दोन पेपर बुडाले ना.
तुम्ही कोण, त्यांची आई आहे का?
हो.
बरं, कसं नेमका हा प्रकार कसा घडला? पोलीसवाले म्हणजे तुमच्या घरामध्ये येऊन मुलाला उचलून घेऊन गेले का?
हा, घरामधून
घरामध्ये तिकडून घुसले पलीकडच्या, इकडून दार लावलेलं होतं. मुलगा घरी अभ्यास करू लागला. अभ्यास करता करता त्याला असं धरलं आणि मारत मारत नेलं.
आणि मारत मारत घेऊन. आता आम्हाला एकच अं, शासनाला म्हणायचंय की आमच्या लेकराचे गुन्हे मागं घेणे, त्याच्या भविष्याचा खराबा यांनी करू नये. आज त्याचे गुन्हे जर वापस घेतले नाही तर आमच्या मुलं याच्यापेक्षा गुंडवर प्रवृत्तीचे होती, त्यांचं नुकसान होईल. आमच्या लेकराला अं, अजून काहीच माहित नाही, दुनियादारीच माहित नाही, अजून कसलंच बाहेर माहित नाही.
कधी कधी बाहेरच निघत नाही.
कॉलेजमधून येणं, अभ्यास करणं, ग्राउंड करणं, पोलीस भरतीची सध्या ते तयारी करायला सध्या आता बी ए सेकंड इयर असून त्याची अं, हे आता नांदेडच्या भरतीचं हॉल तिकीट आहे, मागं नांदेडला भरती दिली त्याचं हॉल तिकीट आहे आणि अं, आता सध्या बी येणाऱ्या अं, पोलीस भरतीच्या तयारीत आहे.
सध्याला एक परीक्षा दिली त्यांनी.
रोज रोज ग्राउंडला आहे डेली, म्हणजे त्याला असा टायमिंग नाही द्यायला, वेळच नाही असा बाहेर असं कुठं जायला. आता यांनी खूप नुकसान केलं आमच्या लेकराचं, तर याला जबाबदार ते पोलीस प्रशासन आहे.
ते सगळे गुन्हे दाखल झालेले सगळे माघार घ्यावा त्यांनी.
आता त्यांनी आमच्या लेकराचे सगळ्याचे गुन्हे वापस घ्यावं, शासनाला आमची एवढी विनंती आहे.
लेकराचं वाटोळ व्हायले ना. हं, शिकले सवरलेले लेकरू ते का कोणाच्या गुन्ह्यात नाही, कशातच नाही ना. हं?
आता हा आमचा मुलगा अं, राज्यस्तरला मागं मॅरेथॉनला मुंबईला गेला होता.
चला बुवा ते कशात दिसला काय झाला मग तरी वेगळी गोष्ट आहे. पण शिक्षण झालेलं लेकरू कशाला जाईन बाहेर?
हा पळायचं राज्यस्तरला सुद्धा जाऊन आला मुंबईला.
आ- आम्ही त्याला विनंती करतो, दोघं मी मेहनती आहेत, आम्ही मेहनत करून लेकराला शिकवायलो.
आता आम्ही मजूरदार आहे, कामगार आहे.
त्यांचं काम आहे ना, लेकराला कोणी बी उचलायचं असं थोडीच काम आहे. हा? त्यांनी असं करायला नाही पाहिजे ना. एवढ्या बेजरब लेकराला मारायले तर, आणि जे गुन्हे नाहीत ते दाखल केले त्यांच्यावर.
अहो एस आर पी आहे, एस आर पी दारात चक्र घरावर.
बघते काय
चक्र बघूनच त्यांनी आले ना मधात.
म्हणजे तुम्हाला सांगायचं काय ते स्पष्टपणे सांगा, पोलीसवाल्यांनी तुमच्यावरती दमदाटी केली का?
दमदाटी म्हणजे दमदाटी करूनच अं, मधात आले ना, घुसले ना.
दमदाटी म्हणजे आम्हाला मुलाला दमदाटी करूनच घेऊन गेले ना. घरावर चक्र पाहिलं त्यानं की त्यानं दरवाजे धना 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 वाजवले आणि घरातून घेऊन गेले.
ठीक आहे, बी- बिळी सुद्धा मोडले ना, एवढं वडीत नेलं त्याला. आम्ही जाऊ दे ना घेऊन.
माझा मुलगा अभ्यास करत असताना घरात त्यांनी दमदाटी करून घेऊन गेले. काय बोलायचं नाही, आम्ही विचारलो तर काय बोलायचं नाही तुम्ही, फक्त त्यांनी मुलाला टार्गेट केले ते.
जसे की आता जिल्हा अधिकारी साहेबांना बाळासाहेब आंबेडकरांनी एकदा सोडून दोनदा त्यांना फोन केला. या प्रकरणात सविस्तर माहिती स्पष्टपणे जे सत्यता आहे ती पडताळून सगळ्यांना निर्दोष मुक्त करा व जे काही खटले असतील ते मागे घ्या असे आदेश दिले होते.
हा हो.
ठीक आहे, तर त्या आदेशांचं पोलीस आयुक्त जे आहेत व पोलीस प्रशासन जे आहे यांनी त्याचे काही नियम पाळलेत का?
काहीच नाही.
नाही नाही पाहिलंच नाही ना त्यांनी. तर सरळ घरावर चक्र दिसलं, घरावर बाबासाहेबांचा फोटो दिसला की त्या एस आर पी त्यांची ती टीम सगळे घरात घुसू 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 लोकांना अजून भरपूर इकडे मारले.
ते जातीवाद केला ना डायरेक्ट. मायबाप रोखायला गेले की मायबापाला हाणायलीत ना ते.
खूप खूप जणाला मारत मारतच नेलं इथून, घरातून.
ते साधं सुद्धा नेले काय, हाणतच नेले.
हा, आता हे बघा, हॉल तिकीट आहे माझ्या मुलाचं. आता हे परीक्षाचं, भरतीच्या परीक्षेचं हॉल तिकीट आहे.
सध्याला परीक्षा चालू आहे ना,
ते भरतीची बी तयारी करायला B A second year college करून आता आमच्या मुलाचं नुकसान झाल्यावर याचं कसं काय हो?
दोन्ही करून करायला
काय तुम्ही काय शासनाला काय सांगू इच्छिता तुम्ही?
शासनाला आमची एकच विनंती आहे, आमच्या लेकराचे गुन्हे माघारी घ्यावा, याला असं भविष्यात चांगलं जीवन जगण्यासाठी.
त्याचे नुकसान होऊ देऊ.
नाही तर मग खूप मोठे मोठे गुंड होती जे आता नाहीत, आता विद्यार्थी आहेत, पण याच्यानंतर आतंकवादी जर बनले, आता विनाकारण तुम्ही जर आम्हाला घेऊन जाता घरातून घुसून, तर मग काय त्याचं भविष्य काय होणार? आम्हाला शासनाला एकच म्हणायचंय की याच्यावर गंभीरपणे लक्ष द्यावं आणि आमच्या लेकराचे गुन्हे मागं घ्यावं.
फिरविली.
कलेक्टर ऑफिस मध्ये बोलला म्हणून नेलं.
कारण आम्ही मजूरदार लोक आहेत, कामगार लोक आहेत. घरातले लोक दोन अडीचशे रुपयावर दिवसभर मरमर करतात. आम्ही चार पाच शहरावर कधी काम लागते कधी नाही लागत. तीन तीन लेकरं जगवायचे, कसं जगणार मग? आता हे आम्ही गरिबीतून लय लेकराला.
एक छोटी मुलगी आमची म्हणली, माझ्या भावाला असं मारणं राहते का? तर तिला म्हणले हिला बी उचला, पोरीला सुद्धा उचलू लागले.
किती वय आहे त्या मुलीचं? वय किती आहे?
माझ्या
ती दहावीला आहे आता यंदा.
दहावीला आहे का?
हा, दहावी वालीला सुद्धा उचलू लागले. ते म्हणले तिचं काय मॅडम वय आहे का, तिला पण न्यायला, तेव्हा तिला सोडलं. वय बी नाही म्हणले, वय बिगर वयाच्या लेकराला न्यायला तुम्ही, म्हणून तिला सोडलं. फक्त ती एवढंच म्हणली की मॅडम एवढं जर बिन मारणं राहते का हो, म्हणली पद्धतीनं न्या ना न्यायला तर. तर म्हणले हिला घ्या का घ्या म्हणली हिला. हा, त्याला सोडा म्हणले हिला घ्या. त्याला नेलं एक जणीनं पुढं आणि तिला बी ओढू लागले. ते यांनी ते दहावीला असल्यामुळे तिनं सोडलं, नाही तर तिला पण नेऊ लागले.
हा बघा, हे त्याचं आयडेंटिटी कार्ड, हा त्याचा परीक्षेचा हॉल तिकीट, सध्या परीक्षा चालू आहे.
हो ना, आपण सगळे डॉक्युमेंट बघितले, आपण सगळे डॉक्युमेंटरी बघितली. तुमचा मुलगा फार हुशार आहे, त्यात काही वाद नाहीये. पण हे जे काही सगळं प्रवीस प्रकरण आहे हे सविस्तर मिटलं पाहिजे.
हा.
मिटलंच पाहिजे.
ठीक आहे, शासन पण याच्यावरती लवकर काय आहे ते निर्णय घेतील.